मी सुरेश गायकवाड, हुतात्मा पार्क ग्रुप आमचं आहे, त्या ग्रुपमध्ये आम्ही सर्व सदस्य आहोत. आम्ही गेली तीन वर्ष झाली इथे काम चालू आहे, त्या कामासंदर्भात पाठपुरावा करतो. अधिकारी कोणतीही दखल घेत नाहीत. वारंवार निवेदन देऊन तोंडी सूचना सांगून सुद्धा लोक दखल घ्यायला तयार नाहीत. उद्यानातल्या जे लॉन आहे त्या लॉनवर अँफिथिएटर केलं आहे, ते गरज नाही आहे. तिथं आत्ता जरी बघितलं तर तिथं सगळं मुरुम आणि मातीचे ढीग पडलेत. अँफिथिएटरचा काही उपयोग होणार नाही. त्या लॉनवर लहान मुलं खेळायची बागडायची, पण आज त्यांचा हक्काधिकार ते खेळायचे बागडायचे काढून घेतले. दुसरं ट्रॅक जो केला आहे तो ट्रॅक करत करत असताना त्यांनी ते संपूर्ण कॉन्क्रीटचा केला आणि ट्रॅक त्या गार्डनच्या मधोमध सगळा घ्यायचा प्रयत्न केला. जो कडेला होता तो त्यांनी मधोमध घेतलाय आणि म्हणजे चालण्याचं अंतर जे होतं ते कमी केलं. दुसरी गोष्ट, इथं सा सार्वजनिक शौचालय करणार आहेत. त्या सार्वजनिक शौचालयाची महा महापालिकेच्या म्हणजे ह्या उद्यानाला आता काहीच गरज नाही. हे जर असं जर प्रकारे जर कॉर्पोरेशन जर सार्वजनिक कार्पो गार्डनमध्ये जर सुलभ इंटरनॅशनलसारख्या संस्थेचा हात मिळवणी करून जर इथं बेकायदेशीर सुलभ इंटरनॅशनल शौचालय करणार असतील तर त्यामुळं त्या कारणानं ह्या बागेचं अस्तित्व नष्ट होणार आहे. आणि ह्या बागेमध्ये आता तुम्ही दुकानगाळे काढणार आहेत. कशासाठी दुकानगाळे काढणार आहेत? दुकानगाळे काढण्यासाठी तुम्हाला जागा आहे बाहेर, गेटच्या बाहेर काढावी त्यांनी, पण उद्यानाच्या प्रिमायसेसमध्ये असं करून उद्यानाची जी जागा आहे, जे आहे उद्यानाचं नैसर्गिक वातावरण आहे ते सगळं बिघडणार आहे.
पाच मिनिटं फोन लावतो घरी, थांबा. हा, घरी फोन लावतो, दोन मिनिट थांबा.
म्हणून त्या कारणानं आमच्या ह्या गोष्टीला विरोध आहे.
मी चंद्रकांत कांडेकरी.
एक एक गार्डन हुतात्मा गार्डन मध्ये एक संडास आहे, ते जे अनेक अस्वच्छता असताना आता दुसरं करण्याचा घाट पराक्रम.
हां, काही गरज नाही, ते गरज नाही. कसं झालंय माहिती आहे की आहे तो संडास, त्याचा मेंटेनन्स त्यांना जमून झाला आहे आणि दुसरा मोठा संडास आणि तो पण ट्रॅकवर करायला आणि आर्याला मेन लेफ्ट साईडला संडास करायला, त्याच्यामुळे इथं दुर्गंधी पसरणार आहे. आले म्हणजे आहे ते संडास त्यांना क्लीन होईन झालं, त्याचा मैला बाहेर पडला आहे. तर आमचं पूर्ण मागणं आहे की हा संडास ट्रॅकवर नसावा. <clears throat> दुसरी गोष्ट, आता जो वॉकिंग ट्रॅक बनवला आहे तो ट्रॅक कसा आहे, कॉन्क्रीटचा बनवला आहे. परवा पूर्वी होता कसा होता, पेविंग ब्लॉकचा होता. त्यामुळे जे वयस्कर लोक आहेत त्यांना अजिबात म्हणजे पायाचं दुखणं काय होत नव्हतं, तर त्या ह्याच्यामुळे आले. आणि दुसरं म्हणजे इथं मोठे पुढच्या वेळेला दोन मोठी लॉन होती, ज्या ठिकाणी मुलं खेळत होती, बागडत होती, काही लोक वनभोजन करण्यासाठी जेवण करत होते. त्या ठिकाणी कारण नसताना तीन तीन वॉकिंग ट्रॅक केलेत, काही गरज नसताना. त्या डाव्या बाजूला बघताय तर तुम्ही अँपी थिएटर केलेत, कोण तिथं थांबणार आहे? तिथं आता दारूचा अड्डा झाल्यासारखं झालेला आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की हे जे काय चालू आहे <clears throat> तिथल्या लोकल जे फिरायला येणाऱ्या लोकांचं इथलं विचारात घ्यावं आणि करावं असं आमचं मत आहे.
आज आपली चर्चा झाली नगरपालिका अधिकाऱ्यांशी, नेमका काय चर्चेचा विषय होता?
नाही, चर्चा नाही, त्यांनी अजून काय बोलले नाही. तर आमच्या ज्या काय मूलभूत ज्या आता ज्या इथं अडीअडचणी आहेत त्या बघण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, परंतु ह्याच्यावर काही चर्चा नाही. परंतु आमची प्रमुख मागणी आहे त्या वॉकिंग ट्रॅकवरचं संडास निघून जाणं, त्या लॉनमधलं जे काय मध्ये ज्यांनी काय काय केले ते काढून टाकणं. जर नाही हे काढलं तर आम्ही इथं मोठं उग्र आंदोलन केल्याशिवाय गप बसणार नाही, कारण आता आमचा अंत झाला आहे. हे जवळजवळ सव्वीस जानेवारीला हे चार वर्ष होतात, चार वर्षात काय प्रगती झाला आहे या हुतात्मा पार्कचा ह्यांनी कोंडाळा केला म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
आता सगळ्या नागरिक, माझं नाव पांडुरंग पाटील.
रावण साम्राज्यासारख्या विघातक कृत्या रावण साम्राज्यासारख्या विघातक कृती इथं चालतात असं म्हटलं जात आहे.
होय, हे
होय होय,
हे बघ, पाठीमागे नावच आहे तुमच्या तिथं.
इथं ह्या बागेमध्ये एक मर्डर पण झालेला आहे. आणि आता काय आहे की आता हा ट्रॅक बांधायचा चालू आहे की नाही, हा ट्रॅकवर जो संडास बांधायचा चालू आहे त्यांनी काम थांबवलं नाही तर बागेतल्या सगळ्या माणसांनी ठरवलंय की पंधरा ऑगस्टला स्वामी विवेकानंदच्या पुतळ्याच्या समोर सगळे ज्येष्ठ नागरिक, जे नागरिक महिला बिल आहेत ते सगळे उपोषणाला बसणार आहेत. हा जो ट्रॅकवर संडास बांधायचा चालू आहे याच्यामुळं आज ज्या गाड्या जातात पुढे मागं काहीतरी काम असू नये तर ट्रॅकवरनं ती गाड्या जायच्या बंद होणार आहेत,
दुर्घटना घडली, दुर्घटना घडली तर काय करायचं?
ओके ओके.
अशी समस्या आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.